नंतर मांजर पायऱ्यावरून येते आणि तुम्हाला खिडकीच्या बाहेरून शॉट दिसतो की तो माणूस आंधळा आहे. तो तुमच्यासाठी आंधळा आहे, त्याच्यासाठी नाही. तर त्या मांजराच्या तिथंच तुम्हाला कळायला पाहिजे की तो आंधळा नाही आहे, कारण मांजर डोळे लावून दूध पितं आपण म्हणतो ना, तिला वाटतं की आपण आंधळे आहे, समोरच्याला दिसत असतं, बरोबर आहे. सो दोन प्रकार असतात आंधळे असण्याचे. एक तर तुम्हाला फिजिकल प्रॉब्लेम आहे आणि तुम्हाला दिसत नाही. दुसरा प्रकार असतो की तुम्हाला सगळं दिसतं पण तुम्ही न दिसण्याचं नाटक करता. तर हे दोन प्रकार फिल्ममध्ये तुम्हाला दिसतात. पहिला प्रकार तिथपर्यंत आहे जेव्हा त्याला दिसत असतं पण ते आंधळ्याचं नाटक करतो. दुसरा प्रकार तिथून सुरू होतो जेव्हा त्याचे खरंच डोळे जातात आणि तो आंधळा होतो, बरोबर. आता फिल्ममध्ये नवीन काहीच नाही, ही सगळी खिचडी आहे फक्त, सगळ्या वेगवेगळ्या फिल्म्समधून घेतलेली, काहीच ओरिजिनल नाही या फिल्ममध्ये, पण तुम्हाला बघून भारी वाटलं, बरोबर आहे. जे बघत होता त्याच्यावर तुमचा विश्वास बसला, म्हणून शेवटी गाणं येतं, जो देखा था वो सच्चा लगा, आपको मिलकर अच्छा लगा. डिरेक्टरने फक्त मूर्ख बनवलं तुम्हाला, दुसरं काहीच नाही. <laughs> आणि त्यांनी चॅलेंज करून बनवलं. त्याचं म्हणणंच हे, मिस्ट्री वगैरे असं काही नसतं, गोष्टी तुमच्या समोर असतात, तुम्ही बघू शकले तर त्या तुम्हाला दिसतात, कळतात, आणि तुम्हाला जर नाही बघता आलं तर ती तुमच्यासाठी मिस्ट्री आहे, सस्पेन्स आहे. आणि पहिल्या शॉटपासून तुम्हाला गोष्टी क्लिअर केल्या, बरोबर, कुठेही लपून ठेवलेल्या नव्हत्या. फक्त फिल्म अशी गोष्ट आहे की जी टेम्पररी डिसबिलीफ तयार करते किंवा बिलीफ तयार करते. सो त्यांनी काय केलं, मिस्ट्री तयार होण्यासाठी गोष्ट जी आहे ती इतकी मागं पुढं केली की तुम्ही तिचा सिक्वेन्स विसरून गेले आणि मग तुम्हाला असा फील तयार झाला की सस्पेन्स क्रिएट होतोय. प्रत्यक्षात सस्पेन्स काहीच नाहीये, बरोबर, फक्त मागं पुढं केली गोष्ट. ही फिल्म टेक्निक असतात, जेव्हा एखादी सस्पेन्स किंवा मिस्ट्री क्रिएट करायची असते तर गोष्ट काय करायची की उलटी सरळ करायची, त्यांनी आपोआप प्रेक्षकाची लिंक ब्रेक होते आणि त्याला एक मिस्ट्री किंवा सस्पेन्स क्रिएट होतो. इथं पण तसंच केलंय, म्हणजे जिथं तो शेतकरी त्या शेतात हे करतो तिथून सुरू होते आणि खरं तर तो फिल्मचा एंड आहे, म्हणजे स्टोरीचा एंड आहे. आणि मला ती इतकी मागं पुढं केली. बाकी प्रत्येक वेळेस डिरेक्टर तुम्हाला दाखवतो की कॅरेक्टर जे सांगतंय त्याच्यावर तुम्ही विश्वास नका ठेवू, तर तुम्हाला काय लक्षात येतं त्याच्यावर विश्वास ठेवा. म्हणून जेव्हा तो मधात एकदा पोलीस बसलाय, ते सगळे बसलेत आणि तो त्याच्या डोक्यात इमॅजिन करतो की मी आता उठून सांगतो की मी काय आंधळा नाहीये, यांनी खून केलाय, हे असं आहे, हे असं आहे, हे असं आहे. आणि मग लगेच थोड्या वेळाने पुढच्या शॉटला आपल्याला दिसतं की त्यांनी विचार केला फक्त असा. सो तिथंच डिरेक्टर प्रेक्षकांना क्लू देतोय की हे जे सांगतायत ते नका बघू, तुम्ही विचार करून बघा. आणि मग शेवटी तो दाखवतो की त्यांनी ती कॅन मारली. आता त्यांनी कोणाचा कॉर्निया घेतला, ती त्याला म्हणते की तू डॉक्टरचं ऐकायला पाहिजे होतं, तुला कॉर्निया भेटला असता आणि त्या मुलीला लिव्हर भेटला असता. आता याला तर कॉर्निया भेटलाय, तो कोणाचा आहे? डॉक्टरचा आहे, <laughs> कोणाचा तरी भेटलाय ना. तिथं दोन लोक होते ज्यांची बॉडी डॅमेज झाली, बरोबर. एक होती डॉक्टरची, दुसरी होती. आता ही त्यांनी सांगितलेली गोष्ट खरी असेलच, कदाचित त्यांनी तिला मारलेलं असू शकतं, लिव्हर विकलेलं असू शकतं आणि कॉर्निया घेतलेला असू शकतो. ही त्यांनी सांगितलेली गोष्ट आहे आणि त्यांनी ती उलटी सरळ खूप वेगवेगळ्या पद्धतीनं सांगितली. प्रत्यक्षात ती तशी असेलच असं नाही, हे पण त्यांनी क्लिअर केलं डिरेक्टरने. फक्त गोष्टी बाकी तुम्ही बघताय तर एक खूप जुन्या काळातला हिरो आहे. डिरेक्टरचं असं आहे थोडंसं या की तो लहानपणापासून फिल्म बघून खूप इम्प्रेस झाला, गाण्यांमधून, बॉलिवूड फिल्ममधून, बॉलिवूड फिल्मच्या बावटपणांवरून खूप इम्प्रेस झाला तो. आणि त्याला असं वाटलं की हा सगळा बावटपणा आपण एकत्र केला पाहिजे. मग त्यांनी काय केलं, एक हिरो घेतला जो स्वतःचीच फिल्म स्वतः बघतो, अनिल धवन, डेव्हिड धवनचा भाऊ. त्याचं नाव बदललं फक्त, प्रमोद सिन्हा केलं. तो त्याचीच फिल्म बघतोय, त्याच्याच फिल्मचे गाणे आहेत ते, जो तो आताच्या काळात बघतोय. बाकी अनेक फिल्मचे गाणे एकत्र केले, खूप फिल्मचे डायलॉग एकत्र केले. तुम्हाला आठवलेला किंवा लक्षात येऊ शकणारा डायलॉग इतना सन्नाटा क्यों है भाई, हे बाकीचे कदाचित तुम्हाला माहित नसतील डायलॉग, कारण तुम्ही ते ऐकले नाही. हा कदाचित तुम्ही शोले बघितला म्हणून ऐकला असेल की इतना सन्नाटा क्यों है भाई. मग शेवटी त्यांनी ते म्युझिक दाखवले. सगळं वेगवेगळ्या बॉलिवूड फिल्म मधले म्युझिक आहे जे एकत्र केलंय, आधी येऊन गेलेलं ते पण आणि शेवटी तुम्हाला दाखवले ते पण. स्टोरी पण त्याची नाही आहे, ते एका फ्रेंच स्टोरीवरून घेतलेली आहे. ही सेम स्टोरी तुम्हाला त्याच्यात एजंट विनोद फिल्म मध्ये पण दिसली असेल की तो पियानो टीचर पियानो वाजवत असतो, सगळीकडून गोळ्या चालवल्या जात असतात, फक्त त्या पियानो वाजवणाऱ्या माणसाला गोळी लागत नाही. सो ही गोष्ट तशी कुठलीच नवीन अर्थाने नाहीये, सगळ्या गोष्टी एकत्र केल्या. तो दाखवतो ते युट्यूब व्हिडिओचे खाली लिंक असतात, कॉमेंट असतात. तो म्हणतो की हॅमलेट डेन्मार्क मधून कॉमेंट आली, ती म्हणते हा हॅमलेटवाला डेन्मार्क. तिला तो लेडी मॅकबेथ म्हणतो. तर ती तब्बूनी मकबूल पिक्चरमध्ये लेडी मॅकबेथचा रोल केलाय आणि डेन्मार्क हैदर हॅमलेट फिल्मवरून हैदर फिल्म बनवली होती, त्यात पण त्यांनी रोल केलाय. तर हे सगळे ते रेफरन्सेस आहेत, सगळे फिल्म मधले रेफरन्सेस आहेत जे वेगवेगळ्या पॉइंटला सगळ्या स्टोरीज काय केलंय, एकत्र केलंय. नवीन काहीच नाहीये बिलकुल. म्हणजे एकही सिक्वेन्स म्हणा, सीन म्हणा, सिच्युएशन म्हणा, सगळ्या कुठून तरी घेतल्यात. त्या हॉस्पिटलमधली एका फिल्ममधली सिक्वेन्स आहे, त्या खोलीतली त्याच्या एका फिल्ममधली सिक्वेन्स आहे, हॉटेलमधली एका फिल्ममधली सिक्वेन्स आहे, खून झाला ते एका फिल्ममधलं आहे, रेस्टॉरंटमधलं जे आहे ते एका फिल्ममधलं आहे, रस्त्यावरचे जे सीन फक्त ते पुण्यात त्यांनी लोकेट केलं एवढंच आहे. बाकी तसं तुम्ही बघितलं तर सगळे सीन कुठल्या तरी फिल्ममधले वगैरे असे घेतलेले आहेत आणि ते सस्पेन्स म्हणून तुमच्या समोर प्रेझेंट केले. तसं म्हणजे आता ठीक आहे, तुम्ही इतक्या फिल्म बघितलेल्या नसतील म्हणून तुम्हाला त्याची आयडिया नाही आली, अदरवाईज तुम्ही बघितल्या तर तुम्हाला हे सगळे सीन कुठल्या तरी फिल्मात सापडतील. Even cut to cut, shot to shot काही सीन तर असे आहेत की शॉट टू शॉट कॉपी आहे, सेम अँगल, फक्त कॅरेक्टर्स बदलले, कलर वगैरे पण काही ठिकाणी सेम आहे. तर ब्लू कलर वगैरे जो आहे त्या घरातला वगैरे, किंवा ती बॉटल खाली पडती, सेम सीन आहेत कुठल्या तरी फिल्म मधले, ज्या सस्पेन्स आणि हॉरर फिल्म आहे. सस्पेन्स फिल्म म्हणले की त्या कॉन्स्टंटली मर्डर वगैरे रिलेटेडच असतात, नाही तर सस्पेन्सच क्रिएट होत नाही मर्डर नाही झाला तर. मग साहजिकच त्यांनी मर्डर दाखवला. पण मुद्दा हा की जो मुख्य मुद्दा मांडायचा आहे डिरेक्टरला की तुम्ही हे कसं घेता. फिल्म सुरू होते what is liver, sorry what is life, नंतर की लाईफ is a liver, आणि कळत नाही सुरुवातीला रिटर्न म्हणून स्क्रीनवर येतं लाईफ is a liver, आपल्याला कळत नाही की हा काय बावळटपणा आहे, लाईफ is a liver. आणि मग तो डॉक्टर तो डायलॉग म्हणतो, हा what is life, life is a liver. आणि मग तो कसं तिथं पण एक्सप्लेन नाही केलेलं. तर हे ऑडियन्सच्या अंडरस्टँडिंगवर डिपेंड आहे की तुम्ही त्या गोष्टीचा अर्थ कसा घेता. त्यांनी जी गोष्ट सांगितली ती आणि तुम्ही जी गोष्ट घेता ती, तुम्हाला जर ती लक्षात आली कुठल्या पर्स्पेक्टिव्ह तुम्ही घेता त्याच्यावर डिपेंड आहे की त्याचा सस्पेन्स क्रिएट होणार आहे का नाही होणार आहे, बरोबर. बाकी सस्पेन्स वगैरे असं काहीच नाहीये, ते थोड्या फिल्मी ट्रिक वापरल्या ज्याच्यातून हा सस्पेन्स क्रिएट झाला. नवीन वगैरे तर बिलकुलच काही नाहीये. मी काही फिल्म वाईट आहे असं नाही सांगत आहे, मी तुम्हाला डिरेक्टरला काय पर्स्पेक्टिव्ह मांडायचा आहे आणि त्याला फक्त एवढं माहिती आहे की ऑडियन्स बघतो कसा, हे त्याला फार व्यवस्थित माहिती आहे डिरेक्टरला की ऑडियन्स कसा पाहतो फिल्म. सो तुम्ही जशी पाहता ना किंवा तुम्हाला जशी पाहायला आवडते तशी रचना केली फक्त त्यांनी, म्हणून शेवटी ते गाणं येतं, जो देखा था वो सच्चा लगा आपको मिलकर. आपको म्हणजे प्रेक्षकांना, प्रेक्षकांना भेटून मला आनंद झाला, तुम्हाला जे काही मी दाखवलंय त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला. जो देखा था वो सच्चा लगा आपको मिलकर अच्छा लगा. अदरवाईज क्रेडिटमध्ये गाणं घेण्याचं काही कारण नाही, तसं ते आहे. हे या फिल्मच्या बाबतीत आहे. पुढच्या आपण ज्या फिल्म बघणार आहोत त्याच्यात खूप वेगळ्या प्रकारची मिस्ट्री आहे. फिल्ममध्ये अजून बराचसा भाग आहे, पण मी मेन त्याचा जो कंटेंट आहे तो तुम्हाला सांगितला. त्यांनी तुम्ही आता पुन्हा रिकॉल केली तर तुमच्या गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने लक्षात येईल. खूप सबप्लॉट्स फिल्मचे असे आहेत की ते तसेच सोडून दिले, असं नॉर्मली होत नाही कुठल्याही गोष्टीमध्ये. त्यांनी मुळात गोष्ट सांगायचीच नाही लिनियर असं म्हणूनच ती बनवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलीच लिंक नाही लागली तर आपोआप तुमची तुमची एक मिस्ट्री तयार होईल. कारण कुठलीच लिंक न लागल्याने तुम्ही हा विचार करता की हा काहीतरी वेगळं घडत असावं कदाचित. प्रत्यक्षात तसं काहीच नाहीये. फक्त तुम्हाला ती लिंक नाही लागू दिली जेणेकरून तुम्हाला ते फिलिंग क्रिएट होईल. आणि तो डिरेक्टर आहे, त्याला मीडियम चांगलं माहिती आहे. म्हणून सुरुवातीला PPT मध्ये तुम्ही जे बघितलं होतं की मी ऑडियन्सला डिरेक्ट करतो, फिल्म डिरेक्ट नाही करत अशा अर्थाने. तर ते डिरेक्टरला हे एक्झॅक्टली माहिती आहे की ऑडियन्स कशा पर्स्पेक्टिव्हनी बघतो आणि त्यांचा पर्स्पेक्टिव्ह फक्त त्यांनी फॉर्म करून दिला आणि मग फिल्म आपल्याला बघायला आवडते किंवा छान वाटते तशा अर्थाने. तुम्ही पुन्हा बघितली तर तुमच्या लक्षात येईल की त्या कुठल्याच सिक्वेन्सला काहीच अर्थ नाहीये. रॅन्डम सिक्वेन्स आहेत सगळ्या, त्या कुठल्याही सिक्वेन्सचा कुठल्याही सिक्वेन्सशी काहीच कनेक्शन नाहीये. आता नाही वाटत, तुम्ही पुन्हा बघा, तुम्हाला कळेल की हे खूपच विचित्र घडतंय, कशाचाच कशाला संबंध नाहीये. म्हणून अंदाधुंद आहे. आपण शब्द वापरतो, कुठं वापरतो आपण हा शब्द अंदाधुन? अंदाधुन कारभार चालू आहे म्हणजे काय? कशाचाच कशाला मेळ नाही. मग आवडलं काय तुम्हाला? फिल्म तर आवडली ना, बरोबर आहे. कशाचाच कशाला मेळ नसताना पण तुम्हाला आवडली, बरोबर आहे. हे तो शेवटी मी जे सांगितलं ते तुम्हाला तसं त्यांनी दाखवलं. अंदाधुन चाललंय सगळीकडं, कोणत्या गोष्टीचा कोणत्या गोष्टीशी काही मेळ नाहीये, पण तरीही त्याने एक मिस्ट्री किंवा सस्पेन्स क्रिएट केला, थ्रिल तयार केलं. माणसाच्या मेंदूला थोडं चॅलेंज दिलं ना की तो लगेच अटेंटिव्ह होतो. तसं थोडंसं त्यांनी गोष्टी मागं पुढं करून इंटरेस्टिंग करून सापसिडीचा किंवा लुडोचा किंवा कोड्याचा गेम जसा आपण खेळतो तसं हे थोडंसं आहे. उत्तर आपल्याला माहीत असतं पण आपण त्या कोड्यात अडकून पडतो. मग उत्तर भेटल्यावर आपल्याला कळतं अरे इतकं सोपं होतं, पण आपण उत्तराचा विचार नाही करत ना, आपण कोड्याचा विचार करतो आणि अजून अजून त्या कोड्यात अडकत जातो. तसं हे आहे, त्यांनी कोडं घातलं फक्त फिरून फिरून. त्याला माहिती होतं की उत्तर कुठे आहे, तो आपल्याला पण माहिती होतं उत्तर कुठे आहे, फक्त आपण उत्तर शोधण्याच्या ऐवजी त्या कोड्यात फिरत राहिलो आणि मिस्ट्री तयार झाली.